एक विशिष्ट उद्देश आहे. गेल्या आठ दिवसापूर्वी मी भारतीय जनता पार्टी पदाचा मी व माझ्या सर्व सहकाऱ्यांनी राजीनामा दिला. लवकरच मी माननीय अजितदादा काँग्रेस पक्षामध्ये मी प्रवेश करत आहे. सतरा तारखेला दुपारी चार वाजता मानवर साहेब आपल्या दौंडमध्ये येत आहेत. मनोजभाई फडतरे असतील, नंदू पवार असतील, काही माजी उपसरपंच आहेत, काही सोसायटीचे चेअरमन पण आहेत. माझे भारतीय जनता पार्टीमधले माझे सहकारी त्याला ते माझ्याबरोबर येत आहेत. जो पक्षाचा आदेश असेल त्याप्रमाणे आम्ही सर्वजण प्रामाणिक आणि सर्व शक्तीने आम्ही त्याच्यामध्ये उतरणार आहोत. त्यासाठी अजून माझा प्रवेश तसा पूर्णतः झालेला नाही आहे. सतरा तारखेला होईल. त्यानंतर माझे जे पक्षश्रेष्ठी असतील, माननीय वीरदेव जगदाळे असतील, रमेश अप्पा थोरात असतील, वैशालीताई असतील, माननीय दादा असतील, प्रदीपजी गारेकर साहेब असतील, हे जे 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 आदेश देतील तो तो आदेश आम्ही पूर्ण प्रामाणिकपणे त्याचा आम्ही आदेश पाळू. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या इथून पण खूप प्रेम मिळालं. माननीय राजन साळवी साहेब माजी आमदार त्यांनी त्यांच्याही संपर्कात होतो, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याही संपर्कात होतो. परंतु मी जेव्हा आपल्या जिल्ह्याचा आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय यांच्या कामाचा झंझावात पाहता त्यांच्याकडे जाणेच हा योग्य पर्याय, आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करून हा पर्याय योग्य आहे असं असं आम्ही निश्चय आलो आणि आम्ही तिथे प्रवेश करत आहोत. असं काही नाराजगी वगैरे असं काय नाही. काय असतं, प्रत्येक पक्षामध्ये थोडेसे विचाराचे मतभेद असू शकतात, परंतु वैचारिक मतभेद आहे, वैयक्तिक नाराजगी वगैरे काय नाही. कामकाज त्यांचं आरोग्यामध्ये काम चांगलं आहे, त्याबद्दल कोणी काही दुमतच नाही आहे आणि त्यांचं कामाचं तेही काम करतायत, परंतु काही मतभेद आहेत. त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने शेवटी काय आम्ही समाजासाठी काम करण्यासाठी निर्णय घेतलेला आहे. शेवटी मला माझा पक्ष जसा वाढवायचा त्या पद्धतीने मी वाढवणार आहे. माझ्यावर निश्चितच जबाबदारी दिली आहे, संघटन चांगल्या पद्धतीने वाढवायचं आहे आणि दौंड दौंड नगरपालिकेमध्ये पूर्ण ताकदीने आणि पूर्ण बूथ असो काय असो प्रत्येक वॉर्डमध्ये आम्ही आमचे कार्यकर्ते ताकदीने हे करणार आणि जास्तीत जास्त नगरसेवक आणि जेव्हा आपलं तात्विक वाद निर्माण होण्याची शक्यता असते, तात्विक हा शब्द वापरला मी, वैयक्तिक नाही. माझं त्यांच्याबरोबर वैयक्तिक कोणताही वाद नाही आहे, परंतु मला असं वाटलं की मी आज पक्षातील कोणत्या बिलकुल नाही, पक्षामधील पक्षांनी मला आजपर्यंत खूप प्रेम दिलं, वरिष्ठ नेत्यांनी माझ्या खूप प्रेम केलं, जसं माझ्या खूप चांगल्या जबाबदारी दिल्या, जिल्हाध्यक्ष असो, उपजिल्हाध्यक्ष असो, शहर अध्यक्ष असो, जिथं जिथं त्यांनी जबाबदारी दिली तिथं प्रामाणिकपणे मी काम केलंय आणि त्याचं कौतुकही माझं झालेलं आहे. परंतु आता असं वाटलं की आपण येथे थांबावं आणि माझ्या सहकाऱ्यांना घेऊन आपण माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली चांगलं काम करू शकू, याच्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. कोणत्याही पद्धतीचं कुणालाही नाराजगी नाहीये. वैचारिक मतभेद आहेत, निश्चित वैचारिक मतभेद आहेत, परंतु म्हणून आम्ही असा निर्णय केला की आपण अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपली रेष वाढवूयात आणि शहरासाठी आणि तालुक्यासाठी जास्तीत जास्त समर्पण देऊयात. आणि वासुदेव नाना काळे हे माझे निश्चितच आदर्श आहेत, त्यांना त्यांना मी नेताही माझा नेताही मानतो, परंतु असं कोणत्याही पद्धतीचं त्यांच्याकडून कोणतीही अशी गोष्ट घडली नाही की पक्षाबद्दल त्यांनी काही चुकीचं सांगितलं मला किंवा मला पक्ष सोडताना मी त्यांच्याशी चर्चा केली, त्यांनी मला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु काही निर्णय झाले होते म्हणून हा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आता निर्णय घेण्याचं कारण असं आहे की आपल्या नगरपालिका जी आहे ती तोंडावर आली आहे. अशा वेळेस मी माझं संघटन चांगल्या पद्धतीने वाढवू शकतो आणि मी शहरामध्ये निश्चितच माझा माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांच्या सहकार्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाचे जास्तीत जास्त नगरसेवक आणण्याचा प्रयत्न करू शकतो, म्हणून हा निर्णय घेतला. दादांचा काम करण्याचा झंझावात, सकाळी पाच वाजता उठतात, ते कोणते काम असो कार्यकर्त्याला तेवढा वेळ देतात आणि त्यांची काम करण्याची पद्धत याच्यावर मी प्रभावित झालो म्हणून मी त्याच्यात प्रवेश घेतला. माझ्या सर्व सहकाऱ्यांनी वारंवार सांगितलं की आपण पुनर्विचार करावा आणि आपण भारतीय जनता पार्टीमध्ये थांबूनच काम करूयात, परंतु असा एक सर्वांची चर्चा केली बाकी सहकाऱ्यांची आणि असा मानस झाला की आता आपण येथे थांबावं भारतीय जनता पार्टीसाठी आणि आपण राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटासाठी काम करावं. तर सर्वात प्रथम नगरपालिकेचा विषय आहे. जेव्हा नगरपालिकेचं इलेक्शन होईल, जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा पूर्ण पॅनल असेल किंवा पॅनल असेल निवडून आल्यानंतर ज्या ज्या बेसिक गोष्टी आहेत शहरातल्या, ज्या अडीअडचणी आहेत त्या जास्तीत जास्त सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. मगाशीच म्हटलो, काही ठिकाणी आपले वैचारिक मतभेद असू शकतात आणि ते वैचारिक मतभेद
कोणत्या शिवाचारी जिल्हा?
काम करताना आधी प्रत्येक वेळेस आमदार साहेबांचाच विषय असतो असा नाहीये. काम करताना बऱ्याचशा अडचणी येतात, बऱ्याचशा अडचणी येत असताना कधी जिल्हाध्यक्ष असतील, कधी संघटन असेल, कधी संघटनचे बाकीचे लोक असतील, वेगवेगळ्या स्तरातून अडचण निर्माण होते. त्यामुळे ती अडचण आपल्यामुळे दुसऱ्याला होऊ नये किंवा मग आमचं असं ठरलंय की मी मगाशी म्हणतो मी मी असा व्यक्ती आहे की दुसऱ्याची रेस केवढी बघण्यापेक्षा मी माझी रेस जास्तीत जास्त मोठी कसं करते. रेस मोठी काय करण्यासाठी तर मला माझ्या शहरासाठी अजितदादा गटातून मला जास्त ताकद मिळेल अशी मला खात्री वाटते, म्हणून मी त्यात प्रवेश करतो. ब-, बऱ्याच ठिकाणी लोकांशी माझी चर्चा झाली. दौंड शहरामध्ये सुद्धा अनेक सामाजिक संस्था आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत किंवा ज्यांचा राजकारणाशी काही संबंध नाही. बरेच बऱ्याचशा लोकांना आता राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून अपेक्षा आहेत, माझ्याकडून अपेक्षा आहेत, माझ्या सहकाऱ्यांकडून अपेक्षा आहेत. त्यामुळं आम्ही असा विचार केला की आपण लोकांच्या जर आपल्याकडून अपेक्षा आहेत, आपण आता सत्तेमध्ये असं दिसतंय की अजितदादा गटांचं नगरपालिकेमध्ये पूर्ण पॅनेल येईल असं चिन्ह दिसतंय, लोकांचा कल तिथे दिसतोय. त्या दृष्टिकोन विचार करून आम्ही हा त्यांच्याबरोबर सामील होऊन जास्तीत जास्त त्यांचे सीट आणण्याचा प्रयत्न करू. असा प्रश्नच होत नाही की त्यांनी काम केलं किंवा नाही. प्रत्येक जण त्यांच्या त्यांच्या परीने काम करत असतो. परंतु आता जी आम्ही जी नवीन पदाधिकारी किंवा नवीन लोक आहोत, जुन्या नव्यांचं योग्य पद्धतीने सांगड घालून आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू की दौंड शहराचा विकास होईल. पद्धतीचं मला आश्वासन दिलं नाही, कारण मी तशी डिमांडच केली नाही. मला आपल्या दौंड शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये जास्तीत जास्त विकास करायचा आहे, त्यासाठी मी प्रयत्न करेन. त्या प्रकारचा रोडमॅप माझ्याकडे तयार आहे आणि मी अजून मला तशी बोलण्याची परमिशन नाहीये. आमचे पक्षश्रेष्ठी जेव्हा येतील, जेव्हा त्यांची पत्रकार परिषद होईल, तेव्हा जेव्हा इलेक्शनसाठी जी पत्रकार परिषद होईल त्यामध्ये निश्चितच आपल्याला जो जाहीरनामा आहे तो त्यामध्ये तुम्हाला ते निश्चितच दिसेल आणि निश्चितच वेगळा असेल. असून तसं काय निर्णय घेतलेला नाहीये. पक्षश्रेष्ठी जेव्हा आदेश देतील त्यानुसार कोणत्या पक्षात आहे, राष्ट्रवादी पक्ष प्रवेश घेणार आहे, त्यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न करणं हे माझं नैतिक कर्तव्य आहे, म्हणून मी त्या नाव घेतोय. मी असं मुळीच आपला प्रभाग आहे, जे जे प्रभाग आहे तेथेच मूलभूत अडचणी एवढ्या आहेत त्या दूर करण्यासाठी प्रयत्न राहील. आणि जेव्हा हद्दवाढ होईल किंवा जे काय होईल ते पक्षश्रेष्ठी आणि बाकी नगर विकास खाते जे करतील त्यासाठी आम्ही प्रयत्न राहील. त्यामुळे निष्ठावंत आहेत का नाही हा म्हणण्यापेक्षा किती जण प्रवेश करताय तर ते तुम्हाला त्या दिवशीच दिसेल. मी अजून नौका आहे, मला कधी काय बोलता येत नाही आणि मी कार्यकर्ता राहिला होतो आहे आणि राहणार.